हे पहा, अगदी कडेपर्यंत असं हे सारण गेलेलं आहे आणि हा पराठा लाटताना अजिबात फुटलेला नाही, एकही पराठा फुटलेला नाही आणि टम्म असेही फुगलेले आहेत पराठे. तर चला मग आज हा बटाट्याचा पराठा कसा बनवायचा तेच आपण पाहणार आहोत. नमस्कार, वीणा वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. हा पराठा बनवण्यासाठी मी पहिल्यांदा कुकरला बटाटे लावून घेतले होते. 5 ते 6 बटाटे मी लावून घेतलेले आणि अर्धा कप पाण्यामध्येच ते कुकरला टिफिनमध्ये लावलेले आणि अर्धा कप पाणी टाकून ते बटाटे छान मी असे 2 शिटी करून घेतलेले आहेत. बटाटे छान उकडलेले गेलेले आहेत. आता आपल्याला हे बटाटे असे खिसून घ्यायचे आहेत. बटाट्यामध्ये खूप सारं पाणी टाकायचं नाही आहे बटाटे शिजवताना, बटाटे लगेच शिजले जातात. आणि आता मी कढईमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये मोहरीनंतर मी जिरं टाकलेलं आहे. जिऱ्यानंतर कढीपत्ता आणि हे आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता ही छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. हळद टाकलेली आहे अर्धा चमचा, धने जिरे पूड टाकून घेतलेली आहे, थोडंसं लाल तिखट सॉरी तिखट नाही चटणी टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आपल्याला याच्यामध्ये सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे आणि मी गॅस आता बंद केलेला आहे. आणि किसलेला बटाटा आणि खूप सारी कोथिंबीर घेऊन आपण हे मसाला आणि बटाटे हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. गॅस मी बंदच केलेला आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे आता थंड करून घ्यायचं आहे. किंवा जो आपण बटाटा किसलेला आहे त्याच्यामध्येच हे तुम्ही सर्व साहित्य मिक्स करू शकता. असं गॅसवर पण फोडणी देऊन नाही केलं तरीही चालेल. आणि हा बटाटा थंड झाल्यानंतर मी याचे असे बॉल्स बनवून घेतलेले आहेत, जे की आपण उंडा त्याचा भरणार आहोत. आणि जसं आपण चपातीला पीठ बनवतो तसंच पीठ मी गव्हाचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. आणि चपातीचं कणिक जे आहे, कणकेचा उंडा थोडासा छोटा पाहिजे सारणपेक्षा, सारणाचा उंडा थोडासा तरी मोठा हवा आहे. आणि जसं पुरणपोळीला आपण पुरण भरतो गव्हाची पिठाची पारी करून, तशीच ही पारी करून आपल्याला त्याच्यात हे सारण भरून घ्यायचं आहे. आणि हे असं आपल्याला जो पिठाचा वरचा जो पोर्शन आहे किंवा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे किंवा काढून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे हे आपण सर्व पराठे किंवा 2 पराठ्यांचं मी सारण बनवून घेतले, याच्यात मी हे सारण भरून घेतलेलं आहे. आणि जसं जसं आपण पराठे करत जाणार आहोत तसं तसं मी हे परत भरून घेणार आहे. आता हे सुक्या पिठामध्ये आपल्याला हा उंडा घोळवून घ्यायचा आहे आणि असं सर्व बाजूने हाताने असा प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून सारण कडेपर्यंत जाईल. आणि थोडंसं पीठ पोळपाटावर पण टाकून अशा प्रकारे आपल्याला हा हलक्या हाताने व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. लागलं तर आपण थोडासा पिठाचा वापर करणार आहोत.
काही जणांना खूप जाड असे पराठे पण आवडतात, पण आता मी हे छान असे पातळच पराठे बनवलेले आहेत आणि सर्व बाजूने सारखा असा लाटला गेला पाहिजे आणि तो हलक्या हातानेच असा आपण लाटून घेणार आहोत. हे पहा, आता माझा पराठा लाटून झालेला आहे आणि तवा पण गरम करायला ठेवलेला आहे मी. तवा गरम झाल्यानंतर तो आपल्याला हा पराठा मीडियम टू हाय फ्लेमवरतीच भाजायचा आहे. खूप कमी असं गॅसची फ्लेम करायची नाही आहे. 1 मिनिटानंतर असं आपण बाजूने तेल सोडून घ्यायचं आहे आणि असा हा पराठा पलटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता सर्व बाजूने असा हा छान पराठा फुलला जातोय किंवा फुगला जातोय. एकदम छान असं कडेपर्यंत सारण गेलेलं आहे त्याच्या. ज्याप्रमाणे आपण स्टार्टिंगला खालच्या बाजूने तेल सोडलं त्याचप्रमाणे या बाजूने पण असं खालच्या बाजूने तेल सोडून घ्यायचं आहे आणि हा पराठा छान असा पलटवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती छान टम्म असे पराठे हे फुललेले आहेत किंवा फुगलेले आहेत. तुम्ही याच्यावरती तेलाच्या ऐवजी तूप किंवा बटरही वापरू शकता. आता मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि आता हा पराठा आपण पलटवून घेऊया आणि या बाजूने पण असं छान असं तूप लावून घेऊया. या स्टेजला तुम्ही थोडीशी फ्लेम कमी केली किंवा लहान आचेवरती फ्लेम केली गॅसची तरीही चालेल. खूप छान खरपूस असा हा पराठा भाजला जातो आणि गरम गरम खायला खूप छान लागतात असे हे पराठे. आणि पराठा पूर्णपणे फुललेला आहे त्याच्यामुळे त्याच्या कडा थोड्याशा कच्च्या राहू शकतात, त्याच्यामुळे असा फोल्ड करून किंवा त्याच्या कडा असा प्रेस करून आपण सर्व बाजूनी छान असा पराठा हा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता लाटताना ना भाजताना सुद्धा हा पराठा जराही आणि कुठेही फुटलेला नाही. खूप छान असं हे पराठा तयार झालेला आहे आणि कडेपर्यंत असं सारण गेलेलं आहे आणि छान फुललेला आहे. आता हा पराठा माझा भाजून झालेला आहे किंवा शेकून झालेला आहे. आता आपण दुसरा पराठा पण मी हा पराठा शेकत शेकत दुसरा पराठा लाटून घेतलेला आणि तो पण आता आपण भाजून घेऊया. पहिल्याप्रमाणेच याला पण असं 1 मिनिटानंतर आपण छान असं तेल सोडून घेणार आहोत बाजूने, किंवा तूपही सोडलं तरीही चालेल. आणि याच्या असं कडेने सर्व बाजूने ओलतनं असं आपण हे फिरवून घेणार आहोत आणि छान असा हा पराठा पण आपण पलटवून घेणार आहोत. जेव्हा आपण पराठा टाकतो तेव्हा त्याच्यावरती जे बबल्स येतात त्याच्यानंतर 1-2 सेकंदांनी आपण हा पराठा थोडंसं बाजूने तेल सोडून पलटवून घ्यायचा आहे, जेणेकरून पराठा छान असा फुलतो. सारखं अलटपलट करायचं नाही पहिल्यांदा 2-3 वेळेस तरी, म्हणजे छान पराठे फुलले जातात. किंवा चपातीही त्याच प्रकारे आपल्याला भाजून घ्यायची आहे.
आणि सर्व बाजूने असं तूप तेल लावून छान अशा प्रकारे आपल्याला हे पराठे शेकवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता किती मऊ आणि लुसलुशीत असा हा पराठा तयार झाला आहे आणि अगदी कडेपर्यंत छान असं सारण गेलेलं आहे. कुठेही तुटला नाही, फाटला नाही पराठा. अगदी हलक्या हाताने छान लाटतानाही नाही आणि भाजतानाही नाही. एकदम छान असे गुबगुबीत आणि लुसलुशीत असे हे पराठे तयार झालेले आहेत. आपल्या चॅनलवर तुम्ही अजून नवीन असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन रेसिपींचा तुम्ही याच्यावरती पाहू शकता. हे पहा किती छान असे मऊ लुसलुशीत असे हे पराठे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता टिफिनसाठी किंवा लंचसाठीही खूप छान असे हे पराठे तयार झालेले आहेत आणि दह्यासोबत, चटणीसोबत, लोणच्यासोबत आणि जरी असेही खाल्ले तरी खूप छान टेस्ट येते या पराठ्यांना. आणि हे एकदा पराठे तुम्ही नक्की करून बघा आणि कसे झालेले आहेत ते हे नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पाहू शकता कडेपर्यंत खूप छान असा हा पराठा फुललेला आहे, सारण अगदी कडेपर्यंत गेलेला आहे आणि एकही पराठा फुटलेला नाही. धन्यवाद.